Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर आज ना डायरेक्टच व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण दुपारच्या वेळेला आपण किचनमधली काय काय कामं केली पाहिजेत तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, कारली होते आणि कारलीला झाले आता 9 दिवस झाले. 9 दिवस झाले कारली आहे अशी आहे, अजिबात खराब किंवा सडलेली देखील नाहीये. आणि तुम्हाला देखील अशाच पद्धतीने तुमची कारली स्टोअर करून ठेवायची जर असेल तर बघा, एक प्लास्टिकचा डबा घ्यायचा, त्याच्यामध्ये खाली न्यूजपेपर घालायचा आणि कारली ठेवायची, वरतून देखील न्यूजपेपर घालायचा आणि असा फ्रीजमध्ये आहे असा डबा ठेवून द्यायचा. किंवा तुमच्याकडे डबा जर नसेल तर प्लास्टिकची पिशवी घ्या आणि पिशवीमध्ये न्यूजपेपरचा गोळा करून आणि त्यात कारली घालून एकत्र सर्व ठेवा आणि छान पिशवीला गाठ बांधून ठेवा. पिशवीला अशी गाठ बांधायची ना की बाहेरची हवा पिशवीमध्ये जाऊन नाही द्यायची आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर बघा, कारली अगदी तुमची 15-20 दिवस खराब होणार नाही, आहे अशी राहतील. तर पहा, अशाच पद्धतीने मी सर्व भाजीपाला देखील स्टोअर करून ठेवत असते. आता लिंब बघा दिवाळीच्या आधी घेतले होते, तर आहे असे आहे, लिंबांना देखील काहीच झालेलं नाहीये. आणि आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेस तर अशा पद्धतीने तुम्ही कारली जर उकडवली तर अजिबात तुमची भाजी कडू होणार नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता दुपारचे वाजले होते 12:30 आणि दोघांनाही भूक लागली, म्हणजे वेदिका आणि वंशला. तर तुमच्या घरात देखील लहान मुले असेल आणि तुम्हाला झटपट असं काहीतरी करायचं असेल तर बघा, अंडे घेतले मी, त्यामध्ये अगदी नॉर्मल असं थोडंसं मीठ आणि थोडीशी मिरची पावडर घातली. आता तुमच्या घरात मुलं असेल आणि त्यांना किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यांच्या आवडीनुसार मीठ घालू शकता. तर या ठिकाणी दोघं पण काही जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी कमीच मिरची घातली. आणि अगदी तुम्ही मीठ आणि मिरची जरी घातली ना, खूप छान आणि चविष्ट अशी अंड्याची पोळी होते. अंड्याची पोळी दाखवण्याच्या पाठीमागचा उद्देश बघा, तो पॅन आहे, मी त्यामध्ये अंड्याची पोळी बनवली. ते अगदी दारावर घेतलेला आहे, म्हणजे भांडे वगैरे दारावर विकायला येतात त्यांच्याकडनं घेतला आणि खूप छान क्वालिटी निघाली. त्यामध्ये तुम्ही काही पण बनवा, अजिबात खाली चिटकत वगैरे नाही. तुम्ही वड्या वगैरे जरी बनवल्या ना, खूप छान त्यामध्ये निघतात, चिटकतच नाही आणि तुम्हाला उकडून घ्यायची गरजच पडणार नाही. थोडंसं तेल टाकून नॉर्मल फ्राय करून जर घेतलं ना तरी खूप छान असं वड्या किंवा अंड्याच्या पोळ्या वगैरे त्यामध्ये निघतात. त्यानंतर बघा, विम जेल संपलं होतं आणि ह्या महिन्यात किराणा केलाच नाही, त्यामुळे थोडं थोडं जसं संपल तसं किराणा आणतोय. आता काय करणार, पर्यायच नाही. आता बघू, थोडे दिवस राहिले, पुढच्या महिन्यात किराणा करावाच लागणार. तर विम जेल संपला आणि हे जे 1-2 सेकंदाचं जरी काम असतं ना, ते तेवढंच 1-2 सेकंद आपले वाचतात. आणि दुपारचा थोडासा रिकामा टाइम भेटला की असे थोडे थोडे जे काम आहेत ते मी करून घेत असते. आता बघा, अंड्याची पोळी आणि विम जेलचं लिक्विड ओतूपर्यंत इथं कारले देखील छान उकडले होते. आणि कारले उकडल्याच्या नंतर बघा काय करायचं, त्यामध्ये जे लिंब घातलेले आहे ना ते सर्व काढून घ्यायचे आणि कारले अगदी 1-2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि धुवून झाल्याच्या नंतर छान असे पिळून घ्यायचे, मी जसे व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने.
तर बघा, अशा पद्धतीने कारली केली ना तर अजिबात भाजी कडू होणार नाही. आणि तुम्ही आता ही कारल्याची भाजी आता लगेच म्हटलं तर लगेच करू शकता किंवा संध्याकाळी. आणि अगदी 2-3 दिवस तुम्ही कारले आहे असे उकडून जर फ्रीजमध्ये ठेवले ना तर अजिबात खराब होत नाही. खूप छान चविष्ट भाजी लागते. फक्त काय करायचं, जेव्हा तुम्ही कारल्याची भाजी बनवणार ना तर कारल्याची भाजीला ग्रेव्हीची भाजी बनवणार असेल तर अगदी थोडंसं मीठ घालायचं. आणि जर सुकी भाजी जर बनवणार असेल ना तर मीठ घालायची देखील गरज नाही, कारण कारली उकडण्यासाठी आपण मीठ घातले असेल तेवढ्या मिठामध्येच भाजी छान होते. आता बघा, स्प्रेची बॉटल होती त्यामध्येच देखील पाणी भरून ठेवलं आणि स्प्रे झाडांना सकाळ संध्याकाळ म्हणजे मी स्प्रे करत असते, त्यामुळे स्प्रेच्या बॉटलमध्ये मला पाणी पाहिजेच असतं. आणि ही जी कामं असतात ना, छोटी छोटी कामं दिसून येत नाही, पण त्यांच्यात थोडा का होईना आपला वेळ वाया जातोच. आणि तेच कामं दुपारच्या वेळेला जर करून घेतली ना तेवढं सकाळ संध्याकाळचा वेळ आपला वाचतो. आणि बघा, विम जेलचं पाऊच होतं आणि तुमच्याकडे देखील तुम्ही विम जेलचं पाऊच विम जेल ओतून घेतल्याच्या नंतर फेकून देत असेल तर फेकून देऊ नका, त्याचा अशा पद्धतीने उपयोग करा. पूर्ण विम जेलचं पाऊच भरून त्यामध्ये पाणी घाला आणि छान मिक्स करून घ्या पाणी घालून. बघा, तर पहा, विम जेलचं पाऊच फेकून न देता तुम्ही त्याचा असा यूज करू शकता. तुमच्याही घरात लहान मुले असेल आणि तुमची देखील कामावरची धावपळ होत असेल ना तर बघा, अशा पद्धतीने नियोजन करून ठेवा. जेव्हा केव्हा मुलं झोपतात त्यावेळेला आपली बरीचशी कामं होतात आणि आपल्याला मुलं झोपल्याच्या नंतर काय काय कामं करायची त्याची देखील एक लिस्ट बनवा किंवा मनामध्ये ठेवा की आपल्याला काय काय कामं करायची, तेवढ्या वेळात मुलं झोपल्याच्या नंतर आपली ती कामं पूर्ण झालीच पाहिजे. म्हणजेच सकाळ संध्याकाळ आपली धावपळ देखील होत नाही आणि आपल्याला मुलांकडे देखील छान लक्ष देता येतं. तर मी काय करते, मुलं जेव्हा झोपतात ना त्याच वेळेला माझी बरीचशी दुपारची जी कामं आहे ना ती करून घेत असते आणि संध्याकाळची देखील जेवणाचं वगैरे काय नियोजन असेल ते देखील मी दुपारीच करून घेते. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला त्यांच्यासोबत खेळायला पण रिकामा टाइम भेटतो. आणि संध्याकाळच्या वेळेला आम्ही काय करतो, जर असं त्यांना बाहेर फिरायला घेऊन जात असतो, त्यामुळे त्यांचं देखील मन रमतं. आणि मुलांचं बघा कसं असतं, एकाच ठिकाणी थांबून थांबून कंटाळतात आणि एकाच ठिकाणी थांबून काय खेळणार असं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला छान असं गार्डनमध्ये किंवा वरती टेरेस पार्किंगवर कुठंही फिरायला घेऊन गेलं ना तर त्यांचं मन रमतं. तर बघा, तर किचन ओट्याचं देखील बघा, सकाळ संध्याकाळ आपण जशी भांडी घासतो आणि सकाळ दुपार संध्याकाळ आपल्याला 3 टाइम भांडी जसं घासायला लागतात तसं 3 टाइम किचन ओटा क्लीन करायलाच लागतो. कारण सकाळी आपण नाश्ता बनवतो, दुपारी जेवण आणि परत संध्याकाळचं जेवण वगैरे असतंच. त्यामुळे आपल्याला 3 टाइम किचन ओटा देखील क्लीन करायलाच लागतो. आणि तसंच घाण जर ठेवलं तर घरामध्ये चिलट, किडे, झुरळ देखील होऊ शकतात. त्यामुळे जेवढं आपण स्वच्छ ठेवू तेवढं छान किचन ओटा राहतो आणि घर आणि आपण देखील मन प्रसन्न असतं. आणि घरामध्ये किचनच हा महत्वाचा भाग असतो. किचन स्वच्छ जर असेल ना तर खरंच स्वयंपाक बनवायला आपल्याला कधीच कंटाळा येणार नाही. आणि आता बघा, प्रत्येकांच्या घरात खोबरं तर असतंच आणि खोबरं काय होतं, जास्त दिवस टिकतच नाही. आता तुम्हाला देखील अनुभव आलेला असेल. आता तुम्हाला जर खोबरं टिकवायचं असेल ना, तर एकतर खोबरं आहे अशा तुम्ही वाट्या जर आणल्या तर ते फ्रीजमध्ये आणल्याच्यानंतर ठेवा किंवा मग अशा पद्धतीने कट करून ठेवायचं आणि छान असं खोबरं भाजून ठेवायचं. तर तुम्ही भाजून खोबरं ठेवलं ना तर अजिबात खराब होणार नाही. आणि आहे असं पॅक करून जर तुम्ही डब्यामध्ये खोबरं ठेवलं तर त्याला बुरशी वगैरे लागते आणि बुरा येतो. त्यामुळे छान असं खोबरं उन्हामध्ये वाळवायचं आणि कट करून भाजून ठेवायचं. तर बघा, माझ्या हातात वाटी होती ती थोडीशी पिवळी पडायला लागली आणि आत्ताचंच खोबरं आहे दिवाळीच्या वेळेस आणलेलं. आणि बघा, अगदी थोडे दिवस झाले लगेचच पिवळं पडायला लागलं. आणि असं पिवळं पडायला लागल्यानंतर खोबरं खवट होतं आणि त्यामुळे जेवढं लवकर वापरता येईल ना तेवढं लवकर वापरायचं. किंवा मग किराण्यामध्ये जेव्हा तुम्ही खोबरं आणतात ना त्याच वेळेला थोडंसं आणतानाच जेवढं पाहिजे तेवढंच आणायचं, म्हणजे खराब देखील होणार नाही. आणि जर जास्त जर आणलंच तर छान कट करून भाजून ठेवायचं. फ्रीजमध्ये ना मी लसूण सोलून ठेवत असते, म्हणजे सकाळ संध्याकाळ जी काही आपली कामाची धावपळ आहे ना ती होत नाही. आणि लसूण असं आहे ना तर सकाळ संध्याकाळ भाजीला पाहिजे असतं म्हणजे पाहिजे असतं, त्याशिवाय भाजी अपूर्णच आहे. आणि बघा, लसूण मला सोलायचाच होता, त्यामुळे जे काय आपण लसणाचे थोडेसे पाकळ्या वगैरे पडतात त्या देखील मी साईडला काढून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा, लसूण आपली पूर्ण कांडी असते बघा लसणाची आणि ती देखील खराब होते आतून, म्हणजे पोकर होते आणि त्यामध्ये लसूण ऑलरेडी खराब झालेला असतो. तर अशाच वेळेला दुपारची जी कामं आपण ना तर असं करू शकतो. तर या ठिकाणी बघा, लसूण जो आहे टोपलीतला सर्व व्यवस्थित असं नीट करून घेतला आणि जे जे खराब लसूण झालेला आहे तो देखील मी साईडला काढून घेतला. आणि सकाळ संध्याकाळची म्हणजे अगदी तुम्ही 4-5 दिवसाची जरी म्हटलं तर 4-5 दिवसाची या ठिकाणी माझी तयारी झालेली आहे. 4-5 दिवसाचं मी लसूण सोलून ठेवला. आणि त्यानंतर बघा, कांदे बटाटे देखील आता थंडीच्या दिवसामध्ये बटाट्यांना कांद्यांना मोड येतात आणि तुम्ही जर ते तसंच ठेवलं ना तर आपली कांदे बटाटे लवकर खराब होतात. आता कांदे बटाटे लवकर खराब होऊ नये म्हणून जे काही मोड वगैरे फुटलेले आहे बटाट्यांना कांद्यांना ते काढून घ्यायचे. आणि तुम्ही जर जास्त कांदे बटाटे आणून जर ठेवत असेल ना तर तुम्हाला 15 किंवा 20 दिवसाला एकदा चेक करायलाच पाहिजे की काय मोड वगैरे आलेला आहे की नाही. आणि मोड जर आले ना तर ते देखील कांदे बटाटे खराब होतात, जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे वेळच्या वेळेला जे काही मोड आहे ते काढून घ्यायचे. त्यानंतर बघा, मिरच्यांना देखील दिवाळीच्या आधी ह्या मिरच्या आणलेल्या आहे आणि सासरे घरनं आले होते गावावरनं, त्याने देखील मिरच्या आणल्या, त्यामुळे खूप मिरच्या झाल्या होत्या. तर बघा, मिरच्या देखील आहे अशा आहे आणि बघा हिरव्या हिरव्यागार आहे, कारण कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवल्या होत्या आणि त्यात एक न्यूजपेपर घालून ठेवला. आणि भाजीपाला अशा पद्धतीने स्टोअर करून जर ठेवला तर खराब होत नाही. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आणि व्हिडिओच्या सुरुवातीला देखील सांगितलं. तर बघा, आता बरेच दिवस झाले, म्हणजे 20-25 दिवस तर झाले मिरच्यांना, त्यामुळे त्यांची डेट देखील काढून घेतली. आणि बघा, 1-2 खराब देखील निघाले. आता 1-2 जर मिरच्या खराब झाल्यानंतर ह्या अशाच मिरच्या ठेवल्याच्या नंतर ना पूर्ण मिरच्या खराब होतात, त्यामुळे वेळच्या वेळी त्या देखील व्यवस्थित नीट करून घ्यायच्या.
आता तांदूळ बघा, रेशनचे तांदूळ आहे आणि आम्हाला खूप लागतात, कारण मुलांना इडली आणि डोसा दोघांना आवडतो आणि तसं तर आम्हाला सर्वांनाच आवडतं. आम्ही चौघही आवडीनं खातो इडली डोसा आणि आठवड्यातून एकदा बनतो म्हणजे बनतोच. आणि एकदा जर बनवला ना आठवड्यातून, असा बनतो की आम्ही 2 दिवस इडली वगैरे खातच असतो. त्यामुळे जरा जास्तच भिजत घालते. आणि हे बघा राशनचे तांदूळ आहे आणि राशनचे तांदूळ बघा खूप खराब असतात, धूळ वगैरे असते आणि किडे देखील असतात आणि थोडेसे साळ खडे ते देखील होते. त्यामुळे या ठिकाणी माझं नीट करायचं चालू होतं. तर एकदा मी हे नीट करून ठेवलेले, तर खडे जे होते आणि साळ वगैरे ते काढून ठेवले होते. आता बघा त्यात जरा किडे वगैरे झालेले, म्हणजे हे असतात बादड वगैरे किंवा सोंडे देखील म्हणतात बघा, तर ते झालते म्हणून एकदा पुन्हा एकदा चाळून घेतले. आणि चाळल्याच्या नंतर बघा जेवढे जेवढे घाण किडे वगैरे असतात ना तर खाली गळून पडतात. माती बघा सकाळी सकाळी मी उठल्याच्या नंतर वाळत घातले आणि बघा दुपारचे आता 3 वाजले आणि 3 वाजेपर्यंत छान अशी माती बरीचशी वाळली होती आणि वाळलेली माती तीच या ठिकाणी मी चाळून घ्यायचं काम चालू आहे. तर बघा तुम्हाला देखील गार्डनची आवड असेल ना तर तुम्हाला देखील ही बारीक सारीक कामामध्ये इंटरेस्ट येतच असेल आणि तुम्ही म्हणणार ही काय माती चाळून घेते, तर माती छान चाळली ना तर झाडं देखील खूप छान येतात. कारण मातीचे जे गोळे असतात ना त्या गोळ्यांमुळे जे काही झाडांची मुळं आहे ना ते कुंडीमध्ये खोलपर्यंत जात नाही. आणि अशी माती जर तुम्ही छान अशी चाळून जर ठेवली ना तर मस्त पोखर माती होते आणि छान अशी मुळं देखील कुंडीच्या खालपर्यंत जातात आणि झाडांची देखील छान वाढ होती. तर बघा या ठिकाणी बरीचशी माती अजून ओली होती, जेवढी सुकी सुकी माती आहे छान मी चाळून घेतली. आणि आता ही माती बघू संध्याकाळपर्यंत ठेवते आणि परत आणि संध्याकाळी छान चाळून घेते आणि उद्यापर्यंत परत उद्याचे दिवस वाळवते. या ठिकाणी बघा अगदी थोडीशी मी माती घेतली आणि त्याचंच अगदी थोडंसं कोकोपीट घातलं, दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आणि एक प्लास्टिकचं ग्लास आहे त्यामध्ये मी हे सर्व टाकलं. आता यात बघा ड्रॅगन फ्रूटच्या बिया आहेत. आता हे मी पहिल्यांदाच मी देखील ट्राय करते, बघू आता येतात की नाही येतात. तर ड्रॅगन फ्रूटच्या 10-15 तर बिया असेल त्या घेतल्या आणि त्या मातीमध्ये मी दाबल्या आणि वरतून थोडंसं कोकोपीट टाकलं आणि छान हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं दाबून घ्यायचं आणि अगदी हलकंसं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि बघा नॉर्मल जी प्लॅस्टिकची पिशवी असते ना ती वरतून ग्लासला घालायची आणि खालून ग्लासला रबरनी पॅक करायची. ती प्लॅस्टिकची पिशवी आणि ग्लास दोन्ही पॅक करायचं, म्हणजे बाहेरची हवा आतमध्ये जाऊन द्यायची नाही. तर अशा पद्धतीने बघू आता काय होतं, मी पण पहिल्यांदाच ट्राय करत आहे. आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेलच. आता 3 किंवा 4 दिवसांनी बघू येतात की नाही येतात. तर पहा अशा पद्धतीने तुम्ही दुपारचं जर कामाचं नियोजन केलं ना तर तुमची सकाळ संध्याकाळची धावपळ होणार नाही आणि पूर्ण तुमची 8 किंवा 15 दिवसाची कामं या ठिकाणी होऊन जातील. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच छान इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.